नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, सर्वात जास्त सतावणारा प्रश्न आजच्या तरुणाईच्या पुढं जो आहे तो आहे, तू नेमकं काय करतो? जेव्हा एखादा व्यक्ती त्याच्या समोर येऊन असं म्हणतो ना, तू काय नेमकं करतोयस, त्यावेळेला त्याच्याकडं सांगायला कुठलंही उत्तर नसतं. मग तो जनरली असं विधान करतो की मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो किंवा मी जॉबच्या सर्चिंगमध्ये आहे. हे जे चित्र आहे ना, आजचं वास्तव चित्र आहे. आणि आपण पाहतोय की या तरुणाईचं वय जे आहे आज 30-35 वर्ष या जॉबच्या शोधामध्ये किंवा नोकरीच्या शोधामध्ये त्यांचे चाललेले आपण पाहतोय. लग्न होत नाही आहे. ही स्थिती फक्त मुलांचीच आहे असं नाही आहे, मुलींच्या बाबतीतही 30-30 वर्ष पूर्ण झालेले आहेत. कारण का अपेक्षा आहेत की एखादा मुलगा जो आहे किंवा एखादी मुलगी जी आहे कुठेतरी जॉब असणारी असावी, नोकरी असणारी असावी, आणि तसं काही होत असताना दिसत नाही आहे. याचं सगळं कारण आहे की आपण पाहतोय की कुठल्याही प्रकारचे उद्योग किंवा दुसरी गोष्ट म्हणजे शासकीय नोकऱ्या ज्या आहेत ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये जशा हव्या, ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांनी म्हणजे आश्वासन देऊन सत्तेवर आले तशा पद्धतीनं नोकऱ्या ज्या आहेत त्या मुलांना मिळाल्या नाहीत. आणि शासकीय नोकऱ्या आता तर अशी परिस्थिती आहे की शासकीय नोकरीच नाही अशी स्थिती निर्माण झालेली आपल्याला पाहता येते. अगदी महाराष्ट्रामध्ये नुसती भरती चालू आहे, अमुक चालू आहे, तमुक चालू आहे, याच्यामध्ये दिवस निघून गेली, फॉर्म भरून घेतले जातात आणि दिवस तशाच पद्धतीनं लोटण्याचं काम चालू आहे. अशा वेळेला मुलांमध्ये जे आहे, जे तरुण आहेत, त्या तरुणांमध्ये एक विस्फोटक असं स्थिती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. कालचं जे चित्र आहे संसदेमध्ये त्याचं नेमकं कारण काय आहे आणखी सांगता जरी येत नसलं तरी त्यातलं एक कारण हेही आहे, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की बेरोजगारी जी आहे, मुलं स्पर्धा परीक्षा किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे संघर्ष करतायत, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाही आहेत. तशा पद्धतीच्या नोकऱ्या ज्या आहेत सध्या कुठेही चालू नाही आहेत. तर ही सगळी परिस्थिती जी आहे तरुणाईला नैराश्याकडे घेऊन जाते आहे, तरुणाईला विस्फोटक बनवते आहे. आणि अशा परिस्थितीत मग आपले राम मंदिराचा मुद्दा असेल किंवा देशाच्या संरक्षणाचा मुद्दा असेल, 370 कलम जे आहे, हे सगळे मुद्दे जे आहेत हे भलेही जवळचे वाटत असले तरी सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो रोजी रोटीचा तरुणांच्या समोर उभा राहिला आहे. एक म्हणजे आपण पाहतोय की व्यवसायामध्ये जी स्पर्धा आहे, ज्या पद्धतीनं व्यवसायामध्ये सुद्धा कुठल्या उतरायचं म्हणलं की त्यासाठी म्हणजे आर्थिक बाब जी आहे ती खूप महत्त्वाची असते. आणि अशा वेळेला नेमकं काय करायचं आणि सगळं प्रायव्हेटलायझेशन असल्यामुळं, खाजगीकरण असल्यामुळं त्यांचं शोषण जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतानासुद्धा दिसतं आहे. आणि अशा वेळेला ही नैराश्याची अवस्था जी आहे ती खूप मोठ्या पद्धतीने घर करताना दिसते. आणि हे सगळे सुशिक्षित तरुण त्यांना जेव्हा सरकारमधील काही मंत्र्यांकडनं किंवा स्वतः प्रधानमंत्र्यांकडनं आपण पाहतोय की पकोडे तळणे म्हणजे भजे तळण्याचा सल्ला दिला जातो. काल परवा अजितदादा असं म्हणाले की PhD करून काय दिवे लावणार, म्हणजे हे सगळे विधानं जेव्हा ऐकतो त्यावेळेला शिकलेल्या व्यक्तीची किंवा सुशिक्षित तरुणांची काय अवस्था आहे याची म्हणजे प्रचिती आपल्याला होते. आणि हे सगळं चित्र जे आहे आज आपण पाहतोय की महागाई किती मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आणि अशा वेळेला या सुशिक्षित तरुणांना जे आहे कुठलेही रोजगार उपलब्ध नाही आहेत आणि जे रोजगार उपलब्ध आहेत त्याच्यामधनं शोषण होत आहे. प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली बेरोजगारी जी आहे ती अगदी काम मेहनत करणारे जे आहेत म्हणजे कष्टाची कामं करणारे आहेत त्यांच्यापेक्षाही कमी उत्पादन किंवा कमी मजुरी जी आहे किंवा कमी मोबदला जो आहे या सुशिक्षित तरुणांच्या किंवा तरुणाईच्या बाबतीमध्ये आज मिळत असताना दिसतो आहे. ही सगळी स्थिती पाहताना येणाऱ्या कालावधीमध्ये 2024ला भलेही आपण राम मंदिराचा मुद्दा समोर आणाल, भलेही आपण 370 कलम समोर आणाल, सुरक्षा व्यवस्थेचे कारणं द्याल, परंतु ह्या सगळ्या गोष्टी जरी महत्त्वाच्या असल्या तरी या देशाचा विकास आणि या तरुणाईच्या हाताला कामसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, त्यांचे संसारसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. तुमचा 1.5 GBचा 2 GBचा डाटा हा कितपर्यंत वापरायचा यालासुद्धा मर्यादा आहे, कारण आता तरुणाई याच्यासुद्धा बाहेर पडलेली आहे. कारण आपण पाहतोय, जसं मी मला म्हणालो की 30-35 वर्ष होऊनही लग्न होत नाही आहेत, या कारण ही बेरोजगारी किंवा ही आर्थिक जी बाब आहे ही आहे. आणि हे सगळे कारणं जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा जो आहे तो प्रकर्षाने तरुणाईच्या समोर जाणवेल. कारण का तरुणाई पूर्णपणे नैराश्यावस्थेत आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं काम मिळत नाही आहे, त्यांना कुठे नोकरी मिळत नाही, तशा पद्धतीच्या नोकऱ्या उपलब्ध होत नाही आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये तरुणाईच्या समोर फक्त त्यांचं संसार आणि त्यांचा रोजगार किंवा त्यांचा व्यवसाय किंवा त्यांची नोकरी हाच मुद्दा जो आहे त्यांना येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये मतदान करायला भाग पाडेल. आणि म्हणूनच मी म्हणतोय की ही तरुणाई जी आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आता जे जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत त्यांनासुद्धा सत्तेवरून बाहेर काढायला मागं पुढं पाहणार नाही, ही स्थिती आजची निर्माण झालेली आहे. या ठिकाणी ही चर्चा जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.